मित्रांनो, खरं तर आयुष्य हे जगण्यासाठी असते, फक्त कसेतरी काटण्यासाठी किंवा लोटण्यासाठी नसते. आयुष्याने आपल्याला जे क्षण दिले ते भरभरून जगण्यासाठी दिलेले आहेत. आयुष्य जगताना नवरा बायकोच्या संसारात अडचणी, संकटे हे अटळ आहेतच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आज असं जगावं की म्हातारपणी किंवा उतार वयात मागे फिरून पाहिल्यास आपल्याला पश्चाताप व्हायला नको. मित्रांनो, व्हिडिओ पुढे नेण्याआधी एक नम्र विनंती करतो की आपण अजूनही All Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पुढील बेलचं आयकॉन दाबा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, समाजात अनेक नवरा बायको आहेत जे एकमेकांची उणे धुणे काढणे, टोमणे देणे, एकमेकांना लहान लहान गोष्टीवरून भांडणे, एकमेकांच्या माघारी आयुष्य कसे चुकीच्या हातात पडले असे विषय घेऊन जगत आहेत. कितीतरी जोडपे नाईलाज म्हणून एकमेकांसोबत आयुष्य घालवत आहेत. जण एकमेकांना वैतागल्यासारखं, कंटाळल्यासारखं आयुष्य जगत आहेत. परंतु मित्रांनो, एक स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही एकमेकांपासून विभक्त होणार आहात का? याचे उत्तर जर नाही असेल तर आता व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. मित्रांनो, आयुष्य सोबतच घालवायचे आहे तर मग मागे झालेल्या नको त्या गोष्टी, भांडणे आणि सर्व रुसवे फुगवे विसरून जा. आजपासून नव्या आयुष्याला सुरुवात करा. हा व्हिडिओ पाहताना सुद्धा आयुष्य क्षणाक्षणाने कमी होत आहे, तर विचार करा आजपर्यंत आपण किती व्यर्थ वेळ गमावला. व्हिडिओ संपल्यानंतर लगेच उठा, आपल्या जोडीदाराशी मन मोकळा संवाद साधा. एकमेकांना सांगा की किमान आजपर्यंत झालेल्या चुका सुधारून हातात असलेले आयुष्य आनंदाने आणि भरभरून जगण्यासाठी वापरूया. वेळ कुणासाठी थांबत नाही हे शालेय जीवनापासून माहीत असूनही जर आपण आनंदी आणि भरभरून जगण्यासाठी वेळ गमावत असाल तर आपण आयुष्याच्या शाळेत निरक्षर आहोत असं समजावं लागेल. नवरा आणि बायको दोघांमध्ये कोण श्रेष्ठ या भानगडीत कधीच न पडता आपल्या संसारासाठी आणि एकमेकांसाठी जे जे चांगलं करता येईल ते निसंकोचपणे आणि निस्वार्थपणे करत राहा. स्तुती करावी. एकमेकांना एकमेकांच्या कामात कुठलाही अहंकार न आणता मदत करावी. एकमेकांच्या भावनेचा आदर करावा. एकमेकांच्या सुखदुःखात प्रत्येक क्षणात आपुलकीने आणि आपलेपणाने जसे दोन शरीर एक हृदय असे सहभागी व्हावे. एकमेकांची काळजी घ्यावी. एकमेकांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपावं.
एकमेकांच्या कामाचा आदर करावा. एकमेकांच्या आयुष्यात असण्याला श्वासा एवढं महत्त्व द्यावं. नवरा बायको एकमेकांपासून आनंदी आहेत असे घर म्हणजे पृथ्वीवरील स्वर्गच. जेव्हा नवरा बायको एकमेकांना समजून घेतात तेव्हा त्या घरातील वडीलधारी मंडळीचा आदरसुद्धा आणि सेवा आपोआप घडते. असे आयुष्य प्रत्येकाला स्वतःच्या प्रयत्नाने घडेल. चांगली गोष्ट करण्यासाठी मुद्दाम प्रयत्न करावे लागतात. मित्रांनो, आयुष्य पुन्हा नाही. एकदाच मिळालेल्या आयुष्यात असंख्य कामे, जबाबदाऱ्या सांभाळताना मात्र आयुष्य जगणे मागे राहू नये. आयुष्याच्या वर्तमानात जर आपण जगण्याला आनंद जगण्याचा आनंद घेतला तर आयुष्याच्या उत्तरार्धात किंवा शेवटच्या टप्प्यात सुद्धा आपण आजच्या आठवणी जपून खूप आनंदी राहू. ईश्वराने दिलेल्या आयुष्याचा आनंद घेऊन भरभरून जगून त्याचा आपण सन्मान केल्यासारखे होईल. आयुष्य भरभरून जगण्यासाठी भरपूर पैसाच हवा किंवा तुम्ही भरपूर श्रीमंतच हवे असे अजिबात नाही. कुठेतरी समाधान मानून वयातील त्या त्या टप्प्याचा आनंद घेत जगता येणेसुद्धा एक कलाच आहे. आयुष्याकडून मोजक्या अपेक्षा ठेवा. इतरांची बरोबरी न करता स्वतःच्या शैलीत जगणे म्हणजेच आयुष्य भरभरून जगणे होय. शेवटी एवढंच सांगेन की आयुष्य कसे जगायचे हे ज्याचे त्याने ठरवायचे. आयुष्याने मोत्याचे देणं सर्वांनाच दिलं, त्यातील किती वेचायचे आणि किती गमवायचे हे ज्याचे त्याने ठरवायचे. मित्रांनो, भरभरून जगा, आयुष्य खूप सुंदर आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून इतरांना शेअर करा, व्हिडिओ खाली कॉमेंट करा आणि लवकरच पुन्हा एकदा नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.